तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Kalyan waste मतदारसंघातील अटाळी गावात उभारण्यात आलेल्या आगरी कोळी समाजाच्या शिल्पाचे लोकार्पण करण्यासह आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून येथील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाचे भूमिपूजनही करण्यात आले. अटाळी गावामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांनी समाजाचे प्रतीक म्हणून हे शिल्प उभारण्याची मागणी केली होती. त्याला आमदार विश्वनाथ भोईर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लगेचच त्यासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर केला. तर सध्याच्या बदलत्या काळात आणि विकासाच्या ओघात आपली शहरे बदलत असून आगरी कोळी समाजाचा ठसा असणारी गावखेडी ही नामशेष होत चालली आहेत. अशा परिस्थितीत अटाळी गावामध्ये उभारण्यात आलेले हे शिल्प आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची साक्ष येणाऱ्या पिढीला देतील असा विश्वास यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला. दरम्यान यावेळी अटाळी गावातील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे कामाचेही आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. अटाळी गावातील हनुमान मंदिर ते नारायण पाटील निवासापर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात येणार आहे. अटाळी गावातील हा मुख्य रस्ता असून तो सिमेंट कॉन्क्रीटचा करण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केली होती. त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनी तीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून त्याद्वारे हा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम केलं जाणार आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांचं मनापासून आभार मानले आहेत.
आज इथे अ, अटाळी गावामध्ये अ, कोळी शिल्प ही कोळी बांधवांची अ, संस्कृती आहे, त्या पद्धतीचं त्याला अनुसरून इथं अ, शिल्प आपण आज बनवलेलं आहे. अ, ह्या डेव्हलप होणाऱ्या सर्व परिसरामध्ये अ, कुठेतरी गावाची ओळख राहावी, हे अटाळी गाव आहे, वडवली गाव आहे, असं हे गावं माहिती पडावी आणि ह्या शिल्पाच्या माध्यमातून त्याचा ब- कायमस्वरूपी अ, त्या गावाचं नाव राहावं ह्या उद्देशाने हे कोळी शिल्प अ, आपण तयार केलेले आहे. अ, जवळजवळ पंचवीस लाख रुपये निधी देऊन हे अ, अटाळी येथील कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. त्यानंतर एम एम आर डीच्या माध्यमातून अ, अटाळी गावामधील अ, मारुती मंदिर ते श्री नारायण पाटील यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजूनी अ, बंदिस्त गटारं अशा पद्धतीचा तीन करोड रुपयाचा निधी आपण अ, तिथे आणलेला आहे आणि त्याचंसुद्धा भूमिपूजन आपण आता अ, करत आहोत. ह्या दोन्ही कामं ह्या गावाच्या दृष्टीने अति अ, महत्त्वाची होती, लोकांशी निगडीत होती, लोकांची मागणी होती. त्यामुळे त्या मागणीच्या हिशोबाने आपण अ, तिथे ही दोन्ही कामं अ, केलेले, योग्य प्रकारे निधी अ, देऊन योग्य ते काम करण्याचा जो माझा प्रयत्न आहे, त्या अनुसरून हे काम अ, झालेलं आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.